सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बैलगाडी संघटनेनं आज तुम्हाला माहितीच असेल, आज बैलगाडी संघटनेनं निर्णय घेतला. आज आपल्याला निसर्गाची नाळवरून आपल्याला अपडेट आज कळाली. आज आपल्याला काही गोष्टी त्यांनी बैलगाडी क्षेत्रामध्ये सांगितल्या, कशा पूर्ण करायच्या आणि कसं रजिस्टर करून प्रत्येक बैलगाडी मालकाला आणि प्रत्येक म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात प्रत्येक जेवढी बैलगाडी संघटना जे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहेत त्यांच्यानुसार आपल्याला कळवण्यात आले आहे. आज मित्रांनो लवकर जॉईन व्हा, का तर आपण लगेच आज बैलगाडी संघटनेनं काय निर्णय घेतला आपण आपल्या व्हिडिओ माध्यमातून आज आपण सांगणार आहोत. चला मित्रांनो, 11 जण लाईव्ह आल्यात, 11 जणांचं हार्दिक स्वागत. आपण बैलगाडी संघटनेनं काय निर्णय घेतला आणि कसे तुम्हाला हे आहे म्हणजे कसं रजिस्टर तुम्हाला करायचं आहे ते मित्रांनो आपल्या ह्या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेणार आहेत. मित्रांनो मराठीमध्ये रिप्लाय करा दादा, मला हाय केले, फक्त जे रिप्लाय तुम्हाला द्यायचं असेल तर मराठीमध्ये आपल्याला सांगा का तुम्हाला बोलता येईल. मित्रांनो चला आपण व्हिडिओला जे बैलगाडी संघटनेने जे निर्णय घेतले आज आपल्याला कळवले ती मग कशी पूर्तता करायचं आहे. एक अंकापासून 1000 जेवढे बैलगाडी मालक आहेत त्यांना टोटल रजिस्टर करायचं आहे. दादा 1K नाही झाले भाऊ, अजून 1K नाही झाले, थोडक्यात अडकला आहे. आज उद्या पूर्ण होतील, तुमचा आशीर्वाद असाच राहिला पाहिजे. 40 जण बघते, 40 जणांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलकडून सर्वांचं धन्यवाद. जर लाईक केलं नसेल लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब बटन दाबा, का तर आपण आज अतिशय सुंदर आज मेन गोष्ट आज जाणून घेणार आहे. का तर लय जणांचे मला फोन आलेत की दादा रजिस्टर कसे करायचे आहेत, काय तुम्हाला कल्पना आहे का? जेवढी आता मला कल्पना कळवले, जेवढी मला कल्पना कळले तेवढंच मी मित्रांनो सांगणार आहे, तर काही बोलणार नाही. मित्रांनो चला व्हिडिओ. तर मित्रांनो रजिस्टर म्हणजे जे आपले तालुक्यात जे अध्यक्ष असतील, जे सचिव असतील, जे उपाध्यक्ष असतील त्यांना कॉल करून जे कार्ड छापणार आहेत त्या कार्डवर तुमचं नाव, तुमचं गाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा फोन म्हणजे काय असेल रिक्सर त्या कार्डवर तुमचं नाव लिहून त्यांच्यापाशी द्यायचं आहे. का तर मित्रांनो ते दिलं की तुमचं रजिस्टरमध्ये नाव कन्फर्म होणार आहे, तर तुम्ही सहभागी होणार आहेत बैलगाडी क्षेत्रामध्ये. का तर तुमचं नाव कायम बदलणार, जिथं तुम्हाला काही प्रॉब्लेम आला बैलगाडी संघटनेचा तर तुम्हाला रिक्सर बोलता आलं पाहिजे. ज्याचं रजिस्टर नाही त्याला रिक्सर अजिबात बोलता येणार नाही.
मला पेमेंट येत नाही यूट्यूबला अजिबात. कधी बी मला चेक करा आणि माझ्या चॅनलवर कधी माझा मोबाईल हातात घ्या, मला पेमेंट येत नाही, मी पेमेंटसाठी करत नाही. जेवला का सर? जेवलो मित्रांनो, पण आपण व्हिडिओमध्ये बोलूया जरा. तर मित्रांनो, ते रजिस्टर की तुम्ही जर तिथं दिलं की तुमची काही अडचण असेल बैलगाडी संघटनेत तुम्ही तिथं ते बोलू शकता. जर तुमचं रजिस्टर नसेल तर तुम्हाला अजिबात तिथं बोलले सर, तुम्हाला अजिबात तिथं तुमची दाखल करण्यात येणार नाही. काय तुमची काय झालं असलं तरी तुम्हाला काय बोलता येणार नाही. त्यामुळे ती रजिस्टर आहे अतिशय लवकर लवकर करण्याचा प्रयत्न आहे. आणि लवकर लवकर जे आपले कुठल्या भागात कुठल्या तालुक्यात कोण अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष, सचिव आहे, उपाध्यक्ष त्यांच्याशी संबंध साधून कसं रजिस्टर करायचं, कसा फॉर्म भरायचा, कसं कार्ड तयार करायचं ते तुम्हाला पद्धतशीर सांगतील. आणि त्या पद्धतीनुसार तुम्हाला ते सगळं लिहून त्यांच्यापाशी जमा करायचं आहे. एक ते तुमचे जो जो सांगितलं, धन्यवाद भाऊ, तुम्ही डांगे, धन्यवाद. तर मित्रांनो, त्यानुसार तुम्हाला ते रजिस्टर करावं लागेल आणि गरजेचं आहे मित्रांनो, पूर्ण तुम्हाला ती रजिस्टर गरजेचं आहे, हा करणं भागच आहे. का तर आपल्या आता आपले 10 तारखेपासून तर बैलगाडी शर्यत थांबवले आहे, त्याच्या आत तुम्हाला ते सगळं करायचं आहे. त्यानुसार तुम्हाला ती जे प्रोसेस असेल ते तुम्हाला तिथं जाऊन जे तुम्हाला जे कॉल करतील अध्यक्षांनी उपाध्यक्षांनी, ते तुम्हाला नीट समजून सांगतील कशी प्रोसेस आहे. आता आता लय जर बैलगाडी जी लय आता जी आता लय खळबळ उडाल्या, कसं करायचं रजिस्टर, काय करायचं, तुम्हाला काही अडचण येणार नाही किंवा लय गिसगिट काला नाही, एकदम सोपेपणानं सगळ्यांनी करू, पण सर्वांनी करून घ्या ही विनंती आहे माझी. सर्वांनी किती बारकी बैलगाडी असू दे, बारकी असू दे, मोठी असू दे, बाग लहानची असू दे, पण त्यांनी रजिस्टर करायचं हे महत्त्वाचं आहे. का तर बैलगाडी संघटनेने हा निर्णय सर्वात एक नंबर घेतला आहे, त्यामुळं हा आपल्याला निर्णय करण्याचा भाग आहे. का तर कुठलीही अडचण आली तर आपण बैलगाडी संघटनेला विचारू शकतो, कुठला प्रॉब्लेम आला तर विचारू. जर तुमचं रजिस्टर नसेल तर तुम्हाला काही विचारता येणार नाही, आणि तुमचं रजिस्टर असेल तर तुम्ही बिनधास्त विचारू शकता तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो.
बंडल हातात
मित्रांनो, खरंच आज बैलगाडी शर्यतीला आपले चांगले दिवस आलेत. आता हे तुम्हाला कुठपत्र पोचवायचं आहे, कसं तुम्हाला मैदान चालवायचं आहे, हे सगळं तुमच्या हातात आहे. सर्व सर्व तुमच्या हातात आहे. कसं चालवायचं आपण आता मैदान, कसं सगळं रंग लावायचं म्हणजे चांगल्या पद्धतीने. आता मित्रांनो खरंच आज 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 बैलगाडी शर्यत आपण चालू कशी केले ते आपल्या जीवाला आपण माहिती आहे, आणि त्याला आपण कसं वळण लावलं पाहिजे. आजकाल जरा वेगळंच वळण लागलं होतं, पण आपल्या नजर लागली आपल्या बैलगाडी शर्यतीला.
त्यामुळे आपल्याला हे दिवस बघायला लागले मित्रांनो. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे की आपण आता इथून पुढं बैलगाडी शर्यत कशी चालवायची, कसं नाही, तो सगळा तुम्हाला विचार तुम्ही स्वतःहून केला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आज काय लय बोलणार नाही मित्रांनो, का तर मला आज एक दोघा तिघांचे कॉल आले होते, 5-6 जणांचे कॉल आले होते. आता ते रजिस्टर कसं करा, जेवढी मला माहिती होती तेवढी रजिस्टरमध्ये मित्रांनो माहिती सांगितली. हे जाता जाता मित्रांनो एक विनंती करतो की आपले लवकरच 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत, त्याच्यातून लवकर आपले 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होणार, तुम्ही मित्रांनो सपोर्ट करा. धन्यवाद.